अय्या बाबा जोगी, जिंचाक, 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 जिंचाक. अय्या बाबा जोगी, जिंचाक, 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 जिंचाक. ओय! अहो, जी खाऊ वरान सगळे जण माझ्या लग्नाक इले. बरा झाला, बरा झाला. काय भिया नको, कोणी जेवल्याशिवाय जायचं नाही. लग्नात भरपूर बटाट्याची भाजी केलेली आहे, कोणी जायचं नाही. ओ काया इले लगीन करू, सासरे बुवांका जाग करूया आपण. काया सासरे आवलीन माझी वाट बघीत असतली.
राजा, दारावर कुणाचा तरी आवाज येतोय.
कोणाचा तरी आवाज असेल.
मी जरा पाहून येतो.
ओ थापल्या बुवा जो, थापल्या बुवा.
भोजनाची व्यवस्था तिकडे केलेली आहे.
बटाट्याची भाजी, दोन दोन बटाट्याच्या भाजी आहे. तुम्ही का बटा? अरे थापल्या बुवा जो.
हो, काय असं म्हणजे इकडे कुठे काय वाट चुकलात काय?
हा. बायको बरी या.
काय?
बायको बघितल्या फुलाची आवड हा. माका पण फुलाची आवड हा.
ए, काय?
अरे वा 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 वा. फुलात फुला, गळ्यात फुला, तुमच्या ह्याच्यात फुला, सगळ्यात.
अरे ए,
काय माझ्या
एवढं वर्णन करत राहू नकोस.
आवाज माका आवडलं तर आपण लगीन करूया.
कोण? ए
चल.
वेडा आहेस, मला ओळखलं नाहीस?
आला. मी येलो येलो आसान दे पोरा शानी होतली.
हा?
तर तो ऐकतच नाही. हा, चांगली बऱ्यापैकी होती, कुमकुमीत होतली.
ए, तसं नव्हे, मला ओळखलं नाहीयेस.
मग कित्याक
मी कोण?
तू कोण? तू माझी बायको अनाली.
ए, मी कोण?
जाऊया तर जाऊया.
मी कोण हवे?
हा हा, नारळ नारळ कोणते?
मी नारद. मी नारद.
त्याच्यातले नारळ
अरे
चार कुसले कर
अरे ब्रह्मपुत्र नारद तो मी.
दिलगो. माग मी आपलं फसलोय, आपलं इलय हुलकार माका बाई लावली लग्नाक.
ए, काय इकडे चुकून आलाय?
हा, तू कोण कित्याक?
चुकून आलाय म्हणजे?
माका आमंत्रणा, माका आमंत्रणा.
हा?
होय, पत्र्या नगरीत यायचा, पत्र्यावरच्या नगरीत यायचा, पत्र्यावरच्या, पत्र्यावरची नगरी, पत्र्यावरची
ते म्हणजे असू दे, जे काही असेल ते.
नगरीचं नाव काय?
भद्रावती ना.
तिची पत्र्यावरची नगरी.
वा,
त्या नगरीत यायचा राजांचा चेडू असा, त्याका माझी आठवण योग लागली.
असं आहे.
त्यांनी राजांका सांगले माका त्याच्याशी लगीन करूचा. राजांनी लगेच बोलावून घेतल्यानी.
वा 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 वा, वराचं तोंड बाकी पाहण्यासारखं आहे. सुंदर. पाहिल्यानंतर प्रेमात पडली असेल. हा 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 हा. पण काय रे, साधारण याचं असं काय झालंय?
आणि त्या काटल्या नको.
काय झालं काय?
या पोत आल्या.
हे दिसतंय हा
या काय माहिती हा? तो आमच्याकडे बाई नाही, आमच्याकडे बाई नाही.
हा. ए,
काय झालं?
काय झालंय तुझं?
हो, आमच्याकडे बाई नाही.
अरे मला सांग, तुमच्याकडे स्त्री नसेल तर तू जन्माला कसा आलास?
काय आता? हो, त्याचा नाही.
मग
हो, बाई नाही म्हणजे पाण्यासाठी तुमच्याकडे काय असतं?
विहीर विहीर.
त्याकाच आमच्याकडे बाई म्हणतात की आमच्याकडे बाई नाही.
हा, असं म्हणतोय.
त्याच्यामुळे आमका पाणी पिऊक तुलके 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 तुलके
हा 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 हा, म्हणजे खड्डा.
लट्ट्या निलात ना, खट्या वाटला तुलक्यातून निलात ना, तर ते तुलके, त्या तुलक्यात पाणी थापता, त्या पाणी थापता, त्याच्यात पतलो कुत्ता, पतलो कुत्ता,
हो, खड्डा म्हणायचंय. असू दे. हा, म्हणजे कोण?
पतेलो. ओ झाला तो पायो पातलो पतेलो तो कुत्ता.
हा,
कुत्ता. कुत्ता भल्याची वर धुकून लावता आणि कुत्ता. मग आम्ही त्यातलं पाणी पितो म्हणून या तुलके.
हा, म्हणजे त्याच्यामुळे असं झालंय.
तुमचा आपला भला, तुमच्याकडे बटाट्याची भाजी सगळ्या पण कुस्करून टाकणार.
ए, त्याच्यावर तू जाऊ नकोस.
हा.
अरे साधारण हे हा काय प्रकार आहे?
काय का?
हा हा प्रकार काय?
हाका हाका समजला ना?
नाही.
मुलगो करतो हाका नाही समजा.
नाही समजलं.
ओ उठावलो नवलो गुलग्याक बाकी.
हा, हे मात्र बरोबर आहे.
लगीन करता.
हे मात्र बरोबर आहे. वा, वा. असू दे, हे मात्र छान आहे, आवडलं.
हा. काय नका.
ते दिसतच आहे.
हा.
हा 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 प्रकार काय?
काय का?
हा, हे
हा मिती आहे.
हा.
आमच्या मिती जाऊ नको. त्याचा काय झालं माहिती आहे? आज म्हटलं माझा लगीन म्हणून म्हटलं कथा चकाचक जाऊ गया.
हा. हो.
हा? नवलो पोरगो म्हणजे चकाचक.
हा हा हा.
म्हणून गेले नवल्याकडे जाली करू.
हा.
जाली करू गेले नवल्याक सांगलोय ओ तो चकाचक दिसा बोल.
हा.
चकाचक आता दिसा बोले म्हटले नवल्यान घेतले नव्हती मिठी खाल्ल्या तेवढ्यात आठवण झाली. बाई म्हणतात मोठी मिठी आवडता. मग काय केलं नवल्या थंयच थांबय म्हटलं एका बाजून मोठी मिठी ठेव, एका बाजून तू कर.
हा. वा वा.
म्हणजे बाईची आवड कशी असता समजा बाईक मिठी नको असलेलो पोरगो जर आवडलो तर मी ह्या बाजून बाईक आवडतलो. समजा नवले पोरगी जर लांब मोठ्या मिठीचो माणूस होया आता तर तिका मी ह्या बाजून आवडतलो. आता की नाही हुशार काय नका. हा.
चेहऱ्याचं जर का निरीक्षण केलं असेल तिकडे का असं काय झालं ते?
हा?
कोणी मारिलं?
त्या आवतीन गोंधळ केला.
हो. कुणी?
आवतीन गोंधळ केला ना आवतीन.
कुणाच्या?
तुमच्या. आता माझे अवतार तरी माझ्याकडे माझ्या आवतीन गोंधळ केल्या.
हा.
काय केल्या? लोट धरला मी या बांधतो सगळी जागेल बांधतोय. माका कसली सवय माहिती हा?
हा.
फाटे कुठलंय काय दूध काढूक जातोय म्हशीचा. हो कुठे काय फाटे कुठलोय काय फाटे उजवालाच्या आधी दूध काढूक जातोय म्हशीचा. तेव्हा काय झाला रोजची आमची ढोळ्यांची जागा ठरलेली. अचानक काय केलं काय उठलोय आणि दूध काढूक गेलोय आणि जी काय या थवाऱ्यात बसली सगळ्या सुधारता.
हा, म्हणजे असं.
आणि मी जसो पालकून पालकून बघलो, तेवढ्या सूर्य वर इलो. त्याच्यात मग माझी नजर पडली, संपला, फसलं.
म्हणजे काय झालं नेमकं, झालं काय?
काय झालं माहिती आहे? आवतीन काय केलं, सांगत्याक तिना धोला बांधलेल्या, त्याच्यामुळे म्हशीच्या जाग्यार लेलो, लेल्याच्या जाग्यार म्हस. आणि मी दूध काढूक गेलोय लेल्याकडे. लेल्यान माका सरळ सांगल्यान, "चल बाजूक जा, चल बाजूक जा." तर माझ्या लक्षात इला नाही बाजूक आता ती. त्याला सांगूचो प्रयत्न केला, पण तो असो केला.
हा, हा, हा. केश कला मात्र तुमची सुंदर आहे.
काय का?
केश कला.
आ, त्याका पण विचारलं. हे बघा, ह्याका म्हणतात केश कला. ह्याच्यात पण विचार केलाय चांगलो. मावयाकडे जेव्हा गेलो, तेव्हा विचार केलो. परत मी या सोयरीकी केलं, प्रयत्न केलं, माझे केस येतं पिकी केस पिकी येतं. पोरा बघतो आणि सांगतो त्याचा वय झाला. ऐकला? पिकलेले केस तो नाही इलाज असा.
हो, बरोबर आहे.
बरोबर काय? आवतीच्या घोवाचा बरोबर आहे. अरे बघूचा, आता माका एक सांगा, पिकलेले केस झाले तरी तो म्हातारो, त्याचे केस थांब गेले तरी म्हातारो, पोरग्यांनी करायचा काय? हा? भला आता त्यातल्या त्या जेव्हा गेलं, विचार काय केलं? सगळ्या करूक सांगलं तुलतुली. म्हणजे जर नवरी पोरगीने बघल्या, तर ती काय करते, त्या बघल्यान म्हणतली, "अरे वा, अजून एका केस इले नाही म्हणजे पोरगो कवलो असा." आता म्हणतली या, म्हणजे पोरगो अजून वयात, नुकतंच वयात इलो म्हणतली या.
सुंदर वधू तिला पसंत करेल, शंकाच नाही.
अरे प्रश्नच नाही हा. हा.
राजे बसले.
अरे राजे म्हणा नको, माझे सासरे ते. हा.
नमस्कार करायला हवा.
नमस्कार करतो. ओ सासरे बुवांनो, नमस्कार. सासरे बुवा गेले वाटतं.
हो
हा. अरे, सासरे बुवा खंय गेले? पाया कित्याक पडता?
हे वाजंत्री का?
हो, वाजंत्री.
हो. वाजंत्री काय?
मग?
तुम्ही माका निरोप दिलात बघा. काय करून ये तुका मी माझ्या चेडू देते उन्हात. तो मी या.
मी सर्व राज्यात दवंडी दिली होती. तुला वैयक्तिक मी संदेश पाठवलेला नव्हता.
आमची सवय आहे.
काय ते?
एखादी गोष्ट वाचली नाही.
का वापरून मारायची? मग?
ती आम्ही वैयक्तिक मनाने घेतो.
असं आहे?
हा.
ठीक आहे.
आम्ही तुमका मनाने घेतो.
तुम्ही आलात आहात.
हा.
हा मनपसंतीचा स्वयंवर आहे तेव्हा. हा काय प्रकार?
शांता.
कशी काय?
ती कधी करून घेतलं?
एक काम करा.
लगीन केल्याच्या नंतर मी या वाल्या दिले तर.
हा, म्हणजे नंतर.
हा.
कारण लग्नानंतर काही काही माणसाची फुगतात.
हे फुकट ना, मी अंगण वाचलो.
ते तेच ते.
हा.
आसन देतोय.
असं द्या.
मारुती हनुमान वानर. मिया मिया मारुती हनुमान वानर.
तिघेही आले.
नाही नाही, मिया तो.
तिन्ही नावं एकाचीच आहे.
नाही नाही.
हा.
तिघांची नाव एकाच ठेवल्याने.
का म्हणून?
तिघं एकाच वेळात मेले. आमच्या जवळ मेलेल्याचं नाव ठेवायचा म्हणून माझ्या नाव ठेवल्याने मारुती हनुमान वानर.
म्हणजे मेलेल्या माणसाचे नाव जिवंत व्यक्तीला ठेवायचं अशी तुमच्यात पद्धत आहे.
म्हणजे का नाव ठेवल्याने मारुती हनुमान वानर.
असू दे. ए,
इकडे इकडे. मी काय म्हणतोय, वधू येण्याचा मार्ग हा आहे.
आता ओके बा, माझ्या बायको ही माझी माझी बायको.
इकडे. तेव्हा वधू आल्यानंतर प्रथम वरमाला तुझ्या कंठी अर्पण करायला हवं.
हा. माकाच घालतली या.
तेव्हा एक कर, इथे बसू दे.
काता माका ही जावा.
अरे, वधू आल्यानंतर प्रथम वरमाला तुझ्या कंठी म्हणून इथे बसायला हवं.
अरे होय रे हो. आणि मी मोठो माणूस, माका ऐकपत जागा होई.
मग मान काय?
मान माझो. अरे मारुती मारलो या.
बसू दे, बसू दे, बसा.
हा राजद्वार आहे. या राजद्वारी बसायचं नाही, शिकविला नाही कुणी.
वरती तो वाकोय
ए!
डोळ्या फुटल्या. ही माका जागा दिलेली ऐकपत तुला ऐकत गेलो.
ठीक आहे.
कित्याक गेलो कित्याक?
या ठिकाणी स्वयंवर आहे आणि यासाठी आलेलो आहे.
अरे काका लग्न केलं माझ्या.
ए! कोण काका?
या.
कुणाचा काका?
माझो.
हे हे.
काका माझो काका नाही तुया.
त्या भद्रावती नगरीत आमचा येणं झालेला आहे. हे राजा, कोण ब्रह्मचा नाही, तुम्ही सुद्धा आनंद सारे नृपवर आपापल्या आसनावर झालेले आहे.
कर. परमानंद. तेव्हा आसन ग्रहण करा.
आपलं आगमन या राजप्रासादी झालंय.
हा.
आपल्या नामविधान?
पाताळ गुणाच्या ठिकाणी वास्तव्य माझं. क्रोधासुर दैत्य तोच मी.
म्हणजे पाताळ गुणा म्हणून
या नगरीत, या दरबारी कन्येचं स्वयंवर ऐकलं आणि स्वयंवरासाठी नृपमुनी तुला आलेलो आहे.
निश्चिंत व्हा. या आसनावरती विराजमान आपण व्हा.
ठीक आहे.
मनापसंतीचा स्वयंवर आहे.
तुझ्या शब्दाला मान देऊन राजा या आसनी मी विराजित होईल.
वर खाटले बुवा एका वर खाली बसायचा त्याचा फुलगोटो.
हे,
बाहेर आणलं, बाहेर आणलं. मग फुकटची बटाट्याची भाजी खाऊ तुझं आयो.
तुम्ही शांत बसा. तुम्हाला काय हवी ती खाऊन घ्या.
तुमका नाही, काय याचं?
हा.
मी मालुती हनुमान वानर, मालुती हनुमान वानर.
काय आमच्या पात्रात कोणी अशी नावं नसतात.
ए,
नाही नाही नाही, हा थोडासा वेगळाच आहे.
क्रोधासुर, ज्याचं नाव ऐकता क्षणी काळ सुद्धा थरकाप घाबरतो.
काय नाही, काय नाही, फुकट वेळ.
घाबरलो
माका कायच नाही वाट्या फुकट.
म्हणजे तू घाबरला नाही, अजिबात नाही.
हे ह्याका मिया घाबायचं. अरे गोवलो पोरगो मिया ह्याका घाबरा काका.
ठीक आहे, असू द्या, जास्त बोलू नका.
हो,
जास्त विलंब करता उपयोगाचा नाही.
बायको येता, बायको माझी बायको बोलवा.
हो, येते येते, मार्गात आहे, मार्गात आहे.
चिंता करू नका.
माका लांब जावचा आता, बायको येले जातो.
चला निघा, इथूनच निघा, जा.
घेऊन जातो तुका, खंय तू घेऊन जा. नको येऊन दे आहे. बायको, ओ बायको, मी इले तुझं लाल बनवलो.
काय पाहतोय मी? स्वयंवर मंडप तर सजला गेलाय, पण चंपावतीचा त्याग करून या दिशेनं मी वाटचाल केली ती केवळ निमंत्रणाचा मान ठेवण्यासाठी, अर्थात आमच्या स्वागतासाठी. या स्वयंवर मंडपाच्या द्वाराशी कुणीच नसेल, पण असं जरी असलं तरी आपण आल्याची जागृती द्यावी हेच इष्ट आहे. अहो राजे,
या भद्रावती नगरीत आपलं स्वागत आहे. नमो नमः, नमो नमः, नमो नमः. राजा अतिथी आसनावरती विराजमान व्हा. आसन आपली मार्गप्रतीक्षा करते.
आपल्या स्वागताचा सन्मान राखून या आसनावर मी अधिष्ठित होतोय.
मग एवढ्या मुळीच नाही.
अजून प्रारंभ झाला नाही.
आता या क्षणी सारी आश्रम, सारे राजकर्ते, साऱ्या देशीचे राजकर्ते यांचं आगमन झालं. तेव्हा आता काही क्षणातच माझी बाळ या राजप्रासादात उपस्थित होईल, स्वयंवर मंडपात उपस्थित होईल. तेव्हा क्षणभर विलंब करू नका.
बटाटा माझी बायको येता, बटाटा
आई बापाची लाडकी लेकही निघाली नव्या घरी. आई बापाची लाडकी लेकही निघाली नव्या घरी.
ते नाटक करत होता.
आया मायेची डोळ्यात आहे आस माळापती. आया मायेची डोळ्यात आहे आस माळापती.
अजून
आया मायेची डोळ्यात आहे आस माळापती. आई बाबाची लाडाची लेकही निघाली नवऱ्या घरी. आई बाबाची लाडाची लेकही निघाली नवऱ्या घरी.
बापरे, पाहते खरी दरबार भरलाय आणि असं वाटू लागलंय की आनंदाचा दिवस आहे, भाग्याचा दिवस आहे आणि म्हणूनच बाबांचा आशीर्वाद घ्यावा. बाबा
बाळ, आशीर्वाद आहे.
नमस्कार करते. अरे वा, त्रैलोक्याचे राणा नारद तुम्हालाही नमस्कार.
आशीर्वाद.
बाळ, विलंब न करता या स्वयंवराला सुरुवात होऊ दे.
हा हो बाबा.
काय?
अगोदरच विलंब झालेला आहे. साऱ्या देशोदेशीचे राजकर्ते या ठिकाणी उपस्थित झाले.
नाट्यरसिको समीर घाडीगावकर,
अये दिलो माका, अये दिलो, अये दिलो, अये दिलो.
समीर घाडीगावकर एक नाट्यप्रेमी समीर घाडीगावकर यांनी माझ्या कलेचा गौरव करण्यासाठी हे 50 रुपयाचे पारितोषिक दिले. समीर घाडीगावकर यांचे आभार मानून, रसिक प्रेक्षकांचे आभार मानून माझ्या मंडळाच्या वतीने पारितोषिकाचा आनंदाने स्वीकार करते. त्याचप्रमाणे उदय पुजारे यांनीही माझ्या कलेचा गौरव करण्यासाठी 50 रुपयाचे पारितोषिक दिले. उदय पुजारे यांचे आभार मानून, रसिक प्रेक्षकांचे आभार मानून श्री विठ्ठलादेवी दशावतार नाट्य मंडळाच्या वतीने त्या पारितोषिकाचा आनंदाने स्वीकार, आनंदाने स्वीकार, आनंदाने स्वीकार. बाबा, आज आहे तो मनपसंतीचा स्वयंवर. स्वयंवराच्या ठिकाणी प्रत्येक राजकर्ते आपापल्या जागेवरती विराजमान झाले.
निश्चित.
साऱ्या राजकर्त्यांना नमस्कार करून स्वयंवराला सुरुवात करते. स्वयंवराला सुरुवात करते. कोमल सुमनाचा हार प्रीतीचा,
मन सुमनांचा हार प्रीतीचा वाईन प्रियकर देवाला, वाईन प्रियकर देवाला, वाईन प्रियकर देवाला. स्वयंवराचा मंडप सजला, स्वयंवराचा मंडप सजला. आज दिवस मम भाग्याचा, आज दिवस मम भाग्याचा, आज दिवस मम भाग्याचा. हार वाहते प्रेम प्रीतीचा, हार वाहते, हार वाहते, हार वाहते प्रेम प्रीतीचा. आज दिवस मम भाग्याचा, आज दिवस मम भाग्याचा, आज दिवस मम भाग्याचा. स्वयंवराचा मंडप सजला, स्वयंवराचा, स्वयंवराचा, स्वयंवराचा मंडप सजला. आज दिवस मम भाग्याचा, आज दिवस मम भाग्याचा, आज दिवस मम भाग्याचा. हृदयी भरला नयनी दिसला,
कोणी जेवल्याशिवाय जायचा नाही, वयल दिल्याशिवाय कोणी जेवायचा नाही. लग्न झालेला चला. अरे माझी बायका कोण येतो?
हो, लग्न झाले. आता तिथे भोजनाची व्यवस्था केलेली आहे, यथेच्छ भोजन करा.
मजा मजा झाला.
हे काय?
ह्या मला दिसता काय?
हो,
ओ आजपर्यंत माका सगळ्यांनी तुझा वय झाला वय झाला आणि लगीन करून करून काका बरोबर केलं.
ए
हा? माझ्यात काय वय होत आता?
मनपसंतीचा स्वयंवर होता.
अरे बरोबर
तिला जो आवडला त्याच्या गळ्यात तिनं
हे काय वाईट होत? हे कोवलो पोरगो मी हा. हे काय वाईट होत?
कदाचित परिस्थिती जीवावर येईल.
माझ्यात काय कमी होत? अरे अरे तू चुकीच्या माणसाची तू या घेतलं.
हो हो, ऐका ऐका,
अरे
ए
रांग्यात तो मी होतोय. हा तुका वाटलं काही?
थांबा थांबा थांबा, एक संधी गेली म्हणून रागवू नका.
जसं तुला सांगितलं होतं,
तुका बघून घेतोय.
ध्येय पूर्ण झालेलं आहे.
ए तुका एक ना एक दिवस बघून घे आणि येवलाच नाही. तुया माझ्या लगीन करून दिलं नाही. जेवणाच्या लग्नाच्या जेवणात तुका खाऊ का उठवणे घालतो.
आज आशीर्वाद, आज तुला मनपसंतीचा वर तू निवडलाय.